दि. बा. पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन.
लायन ग्रुप महाराष्ट्र राज्य आणि पनवेल उरण आगरी समाज मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दि. बा. पाटील यांच्या 12व्या पुण्यतिथीनिमित्त मोफत चष्मे वाटप आणि आरोग्य तपासणी, हृदय तपासणी, ECG, sugar, RBS, BP, SpO2 तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
या शिबिराचे उद्घाटन माजी खासदार रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, कामगार नेत्या श्रुती म्हात्रे, वाय. टी. देशमुख, नगरसेविका सारिका घरत, माजी नगरसेविका दर्शना भोईर, हेमलता म्हात्रे, एकनाथ पाटील, दशरथ भगत यांच्यासह लायन ग्रुपचे पदाधिकारी उपस्थित होते. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.